जागतिक चिमणी दिनानिमित्त सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयात पर्यावरणपूरक घरट्यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं.
सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयातील पर्यावरण विभागाद्वारे जागतिक चिमणी दिनाचं औचित्य साधत पर्यावरणपूरक घरट्यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थिनींना पर्यावरण संवर्धनाची जाणीव व्हावी, विद्यार्थिनींचा पर्यावरण संवर्धनात सहभाग वाढावा यासाठी सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयातर्फे प्रतिवर्षी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यंदाही महाविद्यालयाच्या पर्यावरण विभागाद्वारे जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत चिमणी आणि इतर पक्ष्यांसाठी विद्यार्थिनींनी स्वतः तयार केलेल्या पर्यावरणपूरक घरट्यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी डॉक्टर मनोज देवकर यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. तर जागतिक पर्यावरण दिनाचं महत्त्व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश कुलकर्णी यांनी सांगितलं. पुणे सेवा सदन संस्था शाखा सोलापूरच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, उपाध्यक्ष डॉक्टर राजीव प्रधान, कार्यकारिणी सदस्य डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, सचिव वीणा पत्की आणि सर्व कार्यकारिणी सदस्यांनी या उपक्रमाबद्दल विद्यार्थिनींचं कौतुक केलं. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थिनींना डॉक्टर तेजस्विनी मस्के यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका गीता मोहोळकर यांनी केलं. यावेळी महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी, पर्यावरण संस्थेतील विविध पर्यावरण दूत आदींची उपस्थिती होती.